नमस्कार मित्रांनो, R S academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मुलाखतीची यादी लागल्यानंतर मुलाखतीच्या प्रोसेसला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या काही संस्थेमध्ये ही जे अभियोग्यताधारक जात आहेत मुलाखतीसाठी, तर त्या मुलाखतीला जाणाऱ्या अभियोग्यताधारकांना अगोदरच फोन करून काही संस्थापक म्हणजे ते अभियोग्यताधारक इथंपर्यंत कशी येणार नाहीत याचीच काळजी जास्त घेत आहेत आणि याच्या पाठीमागं मोठं षडयंत्र आहे मित्रांनो. आणि म्हणून मी पहिल्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं की ज्या संस्थेची यादी तुम्हाला आलेली आहे, ज्या संस्थेची मुलाखतीची यादी तुम्हाला आलेली आहे, जिथं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे मुलाखतीसाठी, त्या ठिकाणी तुम्ही निश्चित जा. तुमचं सिलेक्शन हो अगर न हो, परंतु तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलाखत द्या. आणि याचंच कारण जे आहे ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आजही आपल्याला या संदर्भामध्ये बोलायचं आहे. मित्रांनो, जे काही अभियोग्यताधारक मुलाखत देऊन आलेले आहेत, अक्षरशः डोळ्यात पाणी आणून सांगत आहेत की सर, आम्ही त्या ठिकाणी गेलो, चांगल्या पद्धतीने आमचा इंटरव्ह्यू झाला, सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थित केल्या, आम्ही पाठ चांगल्या पद्धतीने घेतला, परंतु तरीसुद्धा आमच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी केलेली आहे. आता ही पैशाची मागणी का केलेली आहे, कशा संदर्भात केलेली आहे किंवा याच्या पाठीमागं काय षडयंत्र आहे, या बाबतीत आपण तुमच्याशी बोलणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्हाला ज्या काही संस्था आलेल्या आहेत त्या संस्थेमध्ये मुलाखतीसाठी तुम्ही जावा. आता काही संस्था ज्या आहेत, जसं की आपण ऐंशी वीस टक्के असं ठरवू, ऐंशी टक्के संस्था अशा आहेत की ज्या विना पैशाचं काम अजिबात करत नाहीत, परंतु काही वीस टक्के पण राहू द्या, पण पाच दहा टक्के काही संस्था असतील की ज्या विदाऊट पैशाचं या ठिकाणी काम करतात. परंतु पंच्याऐंशी ते नव्वद टक्के संस्था ज्या आहेत त्या संस्था, त्या ज्या संस्थेचे संस्था चालक आहेत हे पैशाशिवाय अजिबात आपलं काम करत नाहीत आणि अतिशय गुणवत्तापूर्ण शिक्षक म्हणजे अभियोग्यताधारक त्या ठिकाणी गेलेले आहेत. जसं पाहिजे त्याच्यापेक्षा सुद्धा उत्कृष्ट पाठ त्यांनी घेतलेला आहे, उत्कृष्ट मुलाखत दिलेली आहे, परंतु तरी सुद्धा या संस्थापकांनी या विद्यार्थ्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी केलेली आहे. आणि हे मागणी करण्याचं कारण एक आहे मित्रांनो, ते म्हणजे की तुम्ही पैशाची मागणी पाहूनच या ठिकाणी तिथून काढता पाय घ्यावा आणि पैशाची मागणी करून तुम्ही एकदा काढता पाय घेतला की त्यांना सांगायला बरं वाटतं की आमच्याकडे कुणीही या ठिकाणी विद्यार्थी मुलाखतीसाठी आला नाही. म्हणून जे अभियोग्यताधारक मुलाखतीसाठी गेले होते त्यांना आणि आता जे कोणी जाणार आहेत त्यांनाही माझं हेच सांगणं राहील की तुम्ही मुलाखतीला जा आणि तुमच्याकडे असा एखादा प्रूफ ठेवा की तुम्ही त्या ठिकाणी मुलाखतीला गेलेला आहे. मग ते संस्थापकाचं कॉल रेकॉर्डिंग असू दे किंवा कुठल्याही माध्यमातून. काही विद्यार्थ्यांनी मला सांगितलेलं आहे की आमच्याकडे पैशाची मागणी कशा पद्धतीने झालेली आहे याच्या आमच्याकडे पुरावे आहेत. ते पुरावे मित्रांनो तुम्ही तशाच्या म्हणजे जशाच्या तशा स्वरूपामध्ये ठेवा. उद्या जाऊन अनेक अशा संस्था असणार आहेत की त्या आपल्या जागा भरणार नाहीत, म्हणजे ते या ठिकाणी सांगतील की आमच्याकडे कॅन्डिडेट्सच आला नाही. काही काही ठिकाणी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे बघा की तुम्ही जर पैशाची व्यवस्था असेल तरच आमच्या संस्थेमध्ये या, अन्यथा येऊ नका, कारण पैशाशिवाय या ठिकाणी काम होणार नाही. काही मुलांनी तिथं जाऊन मुलाखत वगैरे दिली, चांगल्या पद्धतीने गोष्टी सर्व काही गोष्टी अतिशय योग्य आणि परिपूर्ण अशा केलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा काही जणांच्याकडे पंधरा लाखाची मागणी, काही जणांच्याकडे वीस लाखाची मागणी, काही जणांच्याकडे तर पंधरा ते वीस लाख आत्ता भरायचे आणि नंतर दहा टक्के रक्कम ही तुमच्या पगारामधून कट करून घ्यायची आहे. मग मित्रांनो मला सांगा, जर का आत्ता वीस पंचवीस लाख रुपये द्यायचे, पगारामधून दहा टक्के रक्कम द्यायची, तर ही जी रक्कम आहे विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा की ही रक्कम उद्या जाऊन तुमची वाढू शकते. कारण प्रत्येक गोष्टीला आपल्याला संस्थापकाकडून शिक्षण विभागामध्ये आपली ज्या वेळेला कामं असतात, खाजगी संस्थेत काम करत असताना त्यावेळेला काही मान्यता लागतात आणि त्या मान्यता घेत असताना संस्थापकाची सही लागते आणि संस्थापक ज्यावेळेस सहीला आपण जातो संस्थापकाच्या जवळ त्यावेळेला तो काय करत असतो, आपल्याकडे पैशाची मागणी करत असतो आणि ती रक्कम सुद्धा मित्रांनो मोठी असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला आवाज उठवायचा आहे. उद्या चालून जर कोर्टाची पायरी चढावी लागत असेल तर त्यासाठी सुद्धा आपण तत्पर असलं पाहिजे आणि शिक्षण आयुक्तांनी याच्यामध्ये लक्ष घालून या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. अनेक समाज माध्यमं आहेत किंवा जे मीडियावाले आहेत त्यांनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हे जे संस्थापक आहेत तुम्हाला माहिती असेल की आता जो काही कंत्राटी म्हणजे पवित्र सॉरी जे काही शिक्षकेत्तर पदं जी आहेत जी कंत्राटी तत्वावरती भरायची आहेत, तर ती पदं भरत असताना या ठिकाणी लगेच संस्थापकांनी विरोध सुरू केलेला आहे. संस्थापकांची जी संघटना आहे ती लगेच त्यांनी विरोध केलेला आहे की ही पदं जी आहेत ती कंत्राटी पद्धतीनं भरू नका आणि त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा आता रस्त्यावरती उतरलेले आहेत. ज्यावेळेस पहिल्यांदा आपण केस टाकली, म्हणजे ही जी भरती आहे ही पवित्र पोर्टल मार्फत व्हावी खाजगी संस्थेची, त्यावेळेला सुद्धा हे सगळे संस्थाचालक एकवटले आणि त्यांनी कोर्टात जाऊन आपल्या बाजूने न्याय खेचून आणला आणि त्यांनी कोर्टाने आपल्याला असं सांगितलं की जे काही लिस्ट आहे ती लिस्ट तुम्हाला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळेल, परंतु त्या जागा भरण्याचा अधिकार हा त्या संस्थापकांना असावा आणि हा अधिकार त्या संस्थापकांना दिल्यामुळे काय झालेलं आहे, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रकमेची मागणी आपल्याकडे करताना दिसून येते. आता आपण रक्कम भरायची ते भरायची आणि आपण सेवानिवृत्त होईपर्यंत त्यांच्या जाचाला कंटाळ कंटाळून काही काही शिक्षकांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, म्हणजे खूप छळ या खाजगी संस्थेमध्ये होतो. संस्थापक आपल्या बिल्डिंग असतील, आपल्या बिल्डिंगा बांधतात, त्याच्यावरती कर्जाची रक्कम या शिक्षकांच्या नावावरती उचलतात. अनेकांच्या काही खाजगी संस्था असतात, काही कारखाने असतात, काही कंपनी असतात, याचे जे शेअर्स आहेत, भाग भांडवल आहे, ते या शिक्षकांना घ्यायला लावतात. राजकारणामध्ये या शिक्षकांचा वापर केला जातो आणि असा मानसिक त्रास देण्याचं काम मग कुणाला हवा आहे? पंचवीस लाख तीस लाख रुपये भरून आयुष्यभर मानसिक त्रासाला म्हणजे छळ करून घ्यायचा आपला स्वतःचा. तर मित्रांनो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शिक्षण आयुक्तांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. समाज माध्यमांमध्ये जे काही प्रसार माध्यम असतील, टीव्ही चॅनलवाले, न्यूज चॅनलवाले, पत्रकार असतील, तर त्यांनी या बातम्या दाखवल्या पाहिजेत आणि या मुलांना न्याय दिला पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एम पी एस सीची परीक्षा सुद्धा या शिक्षक भरतीपेक्षा सोपी झालेली आहे. एम पी एस सी मधून परीक्षा देत असताना तुम्हाला काय करावं लागतं? पूर्व परीक्षा द्यावी लागते, मुख्य परीक्षा द्यावी लागते आणि इंटरव्ह्यू द्यावा लागतो. पोलीस प्रशासन सोडलं तर तिथं फिजिकलचा विषय येत नाही. या तीन स्टेपमधून गेला तर तुम्हाला एम पी एस सी मध्ये पास होता येतं. परंतु शिक्षक भरतीचा काय विषय आहे? शिक्षक भरतीमध्ये दोन वर्षाचं प्रशिक्षण घ्यायचं, त्याच्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा द्यायची, मग अभियोग्यता द्यायची, मग मुलाखत द्यायची आणि त्याच्यानंतर सुद्धा एवढी मोठी रक्कम द्यायची आणि रक्कम देऊन सुद्धा तुम्हाला शांततेमध्ये तुम्हाला तिथं नोकरी करता येत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा छळ या शिक्षकांचा होत आहे. जे काही शिक्षक खाजगी संस्थेमध्ये नोकरी करत असतील त्यांना तुम्ही विचारू शकता, फार मोठा त्रास या संस्थापकांचा पुढे जाऊन आहे. त्यामुळं जर कोणी पैसे भरत असतील तर विचार करा. आत्ताच कुणाला तरी जे तुमचे शिक्षक बांधव काम करत आहेत संस्थेमध्ये त्यांना विचारा की कशा पद्धतीने हे संस्थापक या ठिकाणी आपल्याला त्रास देतात आणि म्हणून याच्यावरती कुठेतरी आवाज उठला पाहिजे. आणि जे मुलं या मुलाखतीसाठी गेलेले आहेत त्यांनी तुमच्याकडे जे पैसे मागितलेले आहेत त्याचे पुरावे ठेवा. कशा पद्धतीने तुम्हाला फोन कॉल करत असतील तर ते फोन कॉल्स रेकॉर्ड करा. काही तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये त्यांनी मागितलं असेल तर ते रेकॉर्ड करा. काहीतरी करा, परंतु यांच्या विरुद्ध पुरावे ठेवा. कारण बरेचसे संस्थापक हे जागा भरणार नाहीत. ते सरळ सरळ वरती कळवतील आयुक्तांकडे किंवा शिक्षण विभागाला कळवतील की आमच्याकडे कुठलाही मुलगा या ठिकाणी आलेला नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, एक मुलगा हजर होता म्हणून त्यांना घ्यावा लागला. तसं एखादा मुलगा तरी त्या ठिकाणी जाणं अपेक्षित आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जो कोणी जाईल त्यांनी तुमच्याकडे पुरावे ठेवणं गरजेचं आहे. उद्या चालून आपल्याला कोर्टामध्ये जावं लागलं तरी हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी की हे जे काय असे संस्थापक आहेत की ज्यांच्याकडे या मुलांची यादी आलेली असून शासनाने यांना विद्यार्थी पाठवलेले असून त्यांच्यामधून निवड करायची सोडून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी करत आहेत आणि मागणी करून त्याचा पुरवठा न झाल्यामुळे या जागा रिक्त ठेवत आहेत, अशा शिक्षण संस्थांच्या संस्थापकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि या शिक्षण संस्थेचे अनुदान या ठिकाणी रद्द करण्यात आले पाहिजेत. त्यामुळं आपण सर्वांनी या पद्धतीचा, मित्रांनो, फार मोठी कीड या शिक्षण विभागाला लागलेली आहे, लक्षात ठेवा.
एवढे जर का अभ्यास करून, एवढ्या परीक्षा देऊन, गुणवत्ता सिद्ध करून सुद्धा तुम्हाला पैशाअभावी जर का तुमचा हक्क नाकारता नाकारला गेला असेल तर त्यासाठी तुम्हाला आवाज उठवणं गरजेचं आहे. जी काही मुलं आहेत, असं समजू नका की हा विषय फक्त त्या म्हणजे मुलाखतीला गेलेल्या मुलांचाच आहे. उद्या चालून ही परिस्थिती दुसऱ्या मुलांच्या वरती सुद्धा येणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या जे शिक्षक भरती आहे किंवा जी सद्यस्थितीमध्ये चालू असणारी शिक्षक भरती आहे यामध्ये सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. सर्वांनी आपली आपली गुणवत्ता सिद्ध केलेली आहे आणि जो विद्यार्थी, जो अभियोग्यता धारक आपली गुणवत्ता सिद्ध करणार आहे त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे आणि या संस्थापकांनी त्या मुलांना भरती करून घेतलं पाहिजे. आणि जे संस्थापक भरती करून घेणार नाहीत, विद्यार्थी मुलाखतीला गेले असताना सुद्धा आपल्याकडे विद्यार्थी आलेले नाहीत असं भासवून ती जागा रिक्त ठेवत असतील तर त्या संस्थेची मान्यता रद्द करून त्या संस्थापकांच्या वरती कडक मधली कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि यामध्ये स्वतः शिक्षण आयुक्तांनी लक्ष घातलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांच्या मध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि हा लढा चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला पाहिजे. धन्यवाद.